नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कोकणातील मुंबई-गोवा महामार्ग खड्डेमुक्त करा, गणेशोत्सवापूर्वी कामे पूर्ण करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. कोकणातील मुंबई-गोवा महामार्गावर अपूर्ण कामे आणि उघड्यावर राहिलेले खड्डे यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात जाणाऱ्या लाखो चाकरमान्यांचा प्रवास सुरक्षित आणि सुलभ व्हावा यासाठी रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला ठोस निर्देश दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या महामार्गाच्या कामाचा आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते, राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प संचालक यशवंत घोटकर, उपजिल्हाधिकारी भूसंपादन श्रीकांत गायकवाड, वाहतूक पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे आदी अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी किशन जावळे म्हणाले की, गणेशोत्सव काळात होणारी वाहनांची गर्दी लक्षात घेता महामार्गावरील सर्व खड्डे तात्काळ बुजवावेत. अपूर्ण असलेले बायपास, सर्व्हिस रोड, भुयारी मार्ग आणि साईड पट्ट्यांचे काम तातडीने पूर्ण करावेत. तसेच दिशादर्शक फलक, रिफ्लेक्टर आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या ठिकाणी जाळ्या बसवाव्यात. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी विशेष उपाययोजना. माणगाव आणि इंदापूर या शहरांमध्ये गणेशोत्सव काळात होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता संबंधित यंत्रणांनी ट्रॅफिक वॉर्डन नेमावेत, असेही आदेश किशन जावळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. महामार्गावर अपघात वाढवण्यामागील मुख्य कारण म्हणजे कामातील अनियमितता आणि वेळेवर न झालेली कामे असल्याचे निरीक्षण बैठकीत नोंदवण्यात आले. त्यामुळे कामे पूर्ण झाली की नाही याची खातरजमा करण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वयाने कामे करावी, असेही रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी स्पष्ट केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, अलिबाग, रेवदंडा.